दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी रात्री 8 वाजता बाळशास्त्री जांभेकर जयंती व पत्रकार दिनाचे औचित्य साधून नवापूर शहरातील टेक्स्टाईल कंपनी असोसिएशनतर्फे गोरगरीब व आर्थिक दुर्बल घटकांना तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक, टेक्स्टाईल असोसिएशन अध्यक्ष ईश्वर पाटील, भरतभाई वाघासिया, राजूभाई वाघानी, CA Yashkumar Agarwal यांच्या हस्ते मार्केट कमिटी नवापूर, देवळफळी अशा आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांना 200 ब्लँकेट वाटप करण्यात आले. गरीब व ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेट वाटप करीत असताना नवापूर तालुक्यातील तहसीलदार दत्तात्रय जाधव, टेक्स्टाईल अध्यक्ष ईश्वर पाटील, भरतभाई वाघासिया, राजूभाई वाघानी, CA Yashkumar Agarwal, textile association पदाधिकारी, सदस्य, पत्रकार हेमंत पाटील, सुनील वाघ, विजय तिजवीज, दर्शन ढोले, गिरीश सोनवणे असे अनेक दानशूर व्यक्ती उपस्थित होते.
वाटण्याचा प्रोग्राम ठेवलेला होता की तहसीलदार साहेब, माननीय PI यांच्या हाताने आणि तसेच आज पत्रकार दिवस असल्यामुळे सर्व यूट्यूबर यांच्या हाताने बी आम्ही आज हे जे ब्लँकेट कंबल वाटण्याचा जो कार्यक्रम होता हा व्यवस्थितपणे पार पडून गेला. आणि आम्ही गरजू लोकांना, जसं बसस्टँड एरियामध्ये उतरकरू लोक आहेत आणि आपल्या देवळफळीमध्ये जे गरजू लोक आहेत, ज्यांना बिचाऱ्यांना कंबल घ्यायचे हे नाही, पैसे नाही, त्या लोकांना आम्ही आज 200 कंबल वाटून आज आम्ही हा एक प्रकारचा उत्सव साजरा केला पत्रकार दिवस म्हणून.